राज्य सरकारने मोठा गाजावाजा करत लोकार्पण केलेल्या अटल सेतूची काय अवस्था झाली याचे वाभाडे काँग्रेस नेते नाना पटोले यांनी काढलेत. हा सेतू जनतेच्या सेवेसाठी आहे की त्यांच्या मरणासाठी बांधलाय असा सवाल करत नाना पटोले यांनी या कामा सेतूच्या कामावर अनेक प्रश्न उपस्थित केले. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. मुंबईतला भेगाळलेला सेतू, नाना पटोलेंनी केला अटल सेतूचा पंचनामा. हा सेतू आहे की मृत्यूचा सापळा, नाना पटोलेंचा सवाल. रस्त्याला पडलेल्या लांबच्या लांब भेगा, खचलेला रस्ता आणि रस्त्याची झालेली ही दुरवस्था हे चित्र कुण्या गावखेड्यातल्या रस्त्याचं नाहीये, तर हे चित्र आहे अगदी काही महिन्यांपूर्वी गाजावाजा करत लोकार्पण केलेल्या मुंबईतल्या अटल सेतूचं. होय, अटल सेतूच्या रस्त्यालाच उलवे इथल्या मार्गावर मोठमोठाल्या भेगा पडल्या. त्यामुळे या रस्त्याच्या कामाच्या दर्जावरून विरोधक आक्रमक झाले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अटल सेतूच्या कामाचा असा पंचनामा करत सागरी सेतूच्या कामावर प्रश्न उपस्थित केले.
भ्रष्टाचार का परिणाम है कि तीन महीने पहले बना हुआ ये ब्रिज जो है, अटल ब्रिज, अटल बिहारी वाजपेयी आदरणीय रहे, उनके नाम से भ्रष्टाचार करने वाली maharashtra की भाजपा प्रणीत शिंदे की सरकार आपको देखने मिल रही है.
सर, maharashtra असेंबली में क्या ये मुद्दा उठाया जाएगा?
बिल्कुल, विधानसभा में ये मुद्दा हम उठाएंगे. राज्य और योगायोग में ये डिपार्टमेंट राज्य के मुख्यमंत्री के तरफ है और मुख्यमंत्री को इसका जवाब देना पड़ेगा और पूरी ताकत के साथ ये बात हम विधानसभा में रखेंगे.
मुंबईतल्या अटल सेतूसाठी तब्बल अठरा हजार कोटींचा खर्च करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जानेवारीमध्ये पंतप्रधान मोदी यांनी सागरी सेतूचं उद्घाटन केलं होतं. एल एन टी, टाटा आणि मेसर्स स्ट्रॅबॅक या तीन कंपन्यांनी अटल सेतूचं काम पूर्ण केलंय. ज्या ठिकाणी हा रस्ता खचलाय त्या कामाची जबाबदारी ही मेसर्स स्ट्रॅबॅक कंपनीवर होती. रस्त्यालगत खाडी असल्यामुळे या ठिकाणी रस्ता खचल्याचं या कंपनीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
ये जो है मेन ब्रिज का जो है कनेक्टिंग पार्ट है, जो कोस्टल रोड न बनने की वजह से लास्ट मोमेंट में बनाया गया है. यहाँ पे कॉम्पेक्शन हुआ था. हाउएवर ये नियर बाई खाड़ी रहने से पहली बारिश में सॉइल सेटल होता है, तो these are the minor cracks और ये जो है माइनर क्रैक्स में फिलिंग का ऑलरेडी काम चालू हो गया है.
अटल सेतूवर ज्या ठिकाणी भेगा पडल्यात त्या आता भरण्याचं काम सुरू झालंय. हजारो कोटींच्या अटल सेतू प्रकल्पाच्या अशा पद्धतीनं वाजलेले तीन तेरा अनेक प्रश्न उपस्थित करणारे आहेत. महत्त्वाचं म्हणजे या प्रकल्पातील काही सर्व्हिस रोडला पर्यावरण विभागाची परवानगीही नसल्याची माहिती मिळते. विद्याधर शिर्केसह गोविंद तुपे, झी चोवीस तास, mumbai.